Bigg boss मराठीच्या घरात janhvi killekar हिच्या बोलण्याला काही ताळतंत्र नाही हे एव्हाना सगळ्यांच्याच लक्षात आलं आहे. वर्षा उसगावकर असो किंवा आर्या जाधव यांच्याबद्दल बोलताना तिचं तोंड कायम सुटलेलं असतं. तिला तिच्या वागण्याबद्दल आणि बोलण्याबद्दल सोशल मीडियावर प्रचंड ट्रोल केलं जातं. तसंच तिच्या कुटुंबालाही नावं ठेवली जात आहेत. सोशल मीडियावर जान्हवीचे तिच्या पतीसोबतचे फोटो दिसत नाहीत, पण तिच्या आईसोबतचे आणि तिच्या मुलासोबतचे फोटो आपल्याला दिसून येतात. त्यामुळे या दोघांना जास्त ट्रोलिंग केलं जात आहे. जान्हवी आपल्या पतीसोबतचे फोटो सोशल मीडियावर पोस्ट का करत नाही, तिने याआधी पोस्ट केलेले फोटो का डिलीट केले, असे अनेक प्रश्न तिच्या चाहत्यांना पडले आहेत. आज आम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला याचं उत्तर देणार आहोत. Janhvi Killekar चं नाव आहे भावना गायकवाड. जान्हवीने kiran killekar याच्यासोबत विवाह केला असून या दोघांचं लव्ह मॅरेज आहे. एका डान्स क्लासमध्ये या दोघांची सर्वात पहिल्यांदा ओळख झाली आणि इथूनच त्यांच्या प्रेम कहाणीला सुरुवात झाली. पण असं असून देखील जान्हवीच्या सोशल मीडियावर तिच्या नवऱ्यासोबतचा एकही फोटो दिसत नाही. भाग्य दिले तू मला या मालिकेत काम करण्याआधी जान्हवीचे नवऱ्यासोबतचे अनेक फोटो सोशल मीडियावर दिसत होते, पण नंतर असं काय घडलं की जान्हवीने आपल्या पतीसोबतचे फोटो डिलीट केले, असा प्रश्न तिच्या चाहत्यांना पडला आहे. जान्हवीला भाग्य दिले तू मला या मालिकेतून प्रसिद्धी मिळाली. या मालिकेतलं सानिया हे खलनायिकेचं पात्र खूपच गाजलं. यावेळी तिला ट्रोलिंगचा सामना करावा लागत होता. सोबतच तिच्या कुटुंबावरही टीका करण्यात येत होती. यावेळी तिने किरणसोबतचे फोटो डिलीट केले. तसेच तिच्या नवऱ्याला सोशल मीडियावर खाजगी आयुष्याच्या गोष्टी शेअर करणं, फोटो टाकणं पसंत नाही, त्यामुळे तिनं पतीसोबत फोटो टाकणं थांबवलं आणि म्हणूनच तिचे आईसोबत आणि मुलासोबतचे फोटो सोशल मीडियावर दिसून येतात. आणि भाग्य दिले तू मला मालिकेतील विवेक सांगळेसह इतर कलाकारांसोबतचे फोटोही आपल्याला सोशल मीडियावर दिसून येतात, पण तिच्या पतीसोबतचे फोटो आपल्याला सोशल मीडियावर दिसून येत नाहीत. तर मग तुम्हाला Janhvi Killekar चा bigg boss मराठीच्या घरातला खेळ आवडतोय का? Bigg boss मराठीच्या घरातला तिचा खेळ तुम्हाला कसा वाटतो? तिच्या खेळाबद्दल दोन शब्द तुम्ही कमेंटमध्ये शेअर करा आणि SB Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.